आम्ही आता रक्षक चौकामध्ये आहोत.
सांगवी फाटा ते रावेत BRTS मार्गावर पिंपळे निलख येथील रक्षक सोसायटी चौकात भुयारी मार्ग subway उभारण्यात येत आहे. भुयारी मार्ग खोदकाम व उड्डाणपुलाच्या बांधकामामुळे रक्षक चौकात रस्ते अरुंद झाल्याचा परिणाम वाहतूक कोंडीवर होत आहे. त्यामुळे वाहन चालकांना दररोज प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. हे उड्डाणपुलाचं काम आपण पाहू शकतो. इथं उड्डाणपूल होणार आहे. सांगवी आणि औंधला जोडणाऱ्या मुळा नदीवरील राजीव गांधी पुलापासून रावेत किवळे BRT मार्ग सुरू होतो. बाणेर बालेवाडी भागात ये जा करण्यासाठी बहुतांश ITNs Pimple Nilakh Rakshak society संरक्षण हद्दीतून पिंपळे निलख गावठाण परिसरातून रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे वाहनांची संख्या वाढून रक्षक सोसायटी चौकात नेहमीच वाहतूक कोंडी होती. सकाळी कामाला जाण्याच्या वेळेस व सायंकाळी कामावरून घरी परतण्याच्या वेळेस पिंपरी चिंचवडमधून पुण्यात जाणारे व पुण्यातून येणारे कर्मचारी व नागरिक मोठ्या प्रमाणात याच रस्त्यावरून वाहतूक करत असल्याने रक्षक चौकात सकाळी व विशेषतः सायंकाळी वाहतूक कोंडीचा प्रचंड त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. अक्षरशः नागरिक अर्धा एक तास या चौकात अडकून पडत आहेत. त्यामुळे सध्या चालू असणारं या रस्त्यावरील उड्डाणपुलाचं काम तसंच भुयारी मार्गाचं काम लवकर पूर्ण होणे हे खूप गरजेचं आहे. ते झाल्यावर ह्या रस्त्याने जगताप डेअरी चौक, वाकड, पिंपळे सौदागर, पिंपरी, पुणे व महामार्गावर जाता येईल. याशिवाय पिंपळे निलख रक्षक सोसायटी संरक्षण हद्दीतून पिंपळे निलख गावठाण परिसरातून स्वतंत्र भुयारी मार्गाचाही काम सुरू आहे. त्यांनीही बाणेर बालेवाडी भागात ये जा करण्यासाठी रहदारी सुकर होण्यासाठी मदत होणार आहे. बहुतांश ITNs याच रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे वाहनांची संख्या वाढून रक्षक सोसायटी चौकात नेहमीच वाहतूक कोंडी होत असती. त्यात पिंपळे निलखकडून येणारे जड वाहनं, सांगवी औंधकडून मोठ्या वळसा यूटर्न घेणारे वाहनं तसंच बेशिस्त वाहनांमुळे कोंडीत अजून भर पडत आहे. पिंपळे निलखकडून डाव्या बाजूला येणाऱ्या वाहनांसाठी चौकातील अपुरा पडणारा कोपरा विस्तार करण्याचंही नियोजन आहे. नागरिकांची एकच अपेक्षा आहे की लवकरात लवकर हे कामं व्हावीत, जेणेकरून सध्या जे ट्रॅफिकच्या चक्रव्यूह आहे ते भेदणं जे अवघड जात आहे ते भेदणं सोपं होईल व वाहन चालकांना जो दररोज त्रास सहन करावा लागतो ट्रॅफिकचा तो कुठेतरी कमी होईल. परंतु हे काम व्हायला अजून तरी असं वाटते की खूप वेळ लागेल, कारण खूप संथ गतीने हे काम चालू आहे. प्रशासनाने हे काम जलद गतीने करावं व लवकरात लवकर येथील जे वाहतूक कोंडी होत आहे ह्या कामाच्या संथ गतीमुळे ती कोंडी लवकरात लवकर तोडावी अशीच मी अपेक्षा करतो. रक्षक चौकातून तुम्ही ये जा करत असाल तर तुमचं काय मत आहे रक्षक चौकातील ट्रॅफिक समस्यावर? कमेंट करा तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.